हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokan तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण चाललो आहोत देवगडला. देवगडात आपण स्पेशल मासे आणू जात आहोत. अकरा दिवस गणपती होते आणि आता गणपती गेले आहेत काल आणि लगेच लागानी लो बुधवार. चला देवगडला जाऊया आणि भाटीवर म्हणजे बंदरात जे माशाचा लिलाव होता ते काय चोळा पडता काय बघूया. मी, बंटी, अमोल, शिल्पा आणि समोर गाडी चालता बिचार हेमंत, राजा, किशोर. युरो इलो काय
नाही.
अजगो
आज गोवा द्वारका.
रात्री मी राजग्याक फोन केलेलो इल्या अकरा वाजता. उद्याचा काय तर उद्या दुपारचा कॅन्सल ना. सकाळी मासे आणून जाऊ आहे ना, सकाळी जाऊया. तर आज संध्याकाळी जाणारच कोण कोण मुंबई. आपण भाटीच्या रस्त्यान खाली जात आहोत बंदरावर. बंदरावर सगळा धुमशान हा. सगळे मुंबईवाले जे इले होत अकरा दिवस जे तुमान रवलेले ते आज माशांवर तुटान पडणार आहोत. आजूबाजून गाडीवर जातातच होत. खालना पिशवी भरून भरून म्हणजे पक्यान बाग चांगली बेनले ना सरसरीत कटिंग केली झाडावर. हे मुंबईवाले मुंबईवाले येतात मासे घेऊन मासे घेऊन.
जो तो आपल्या मोबाईलचा फोटो काढता आहे.
मासे घेऊन गेले वरती माणसं.
आम्ही आम्ही त्या समीर, ए समीर, समीर होती, समीराकच घेऊन गेला आवाज.
की भरली लवकर उठलो नाही, रवलो झोपान आणि अकडे मासे जवळजवळ सपलेत वाटतं.
हो.
महिन्याभराचा उपाशी आहे, धावता पुढे.
आम्ही अरे पण या घराने आलेलो.
या प्रत्येक ट्रेक किंवा टोपली असतात तर त्याका बास्केट म्हटला जाता आणि इथलो व्यवहार ह्यो बास्केटवर चालता. तुमका खरेदी करूची असली तर एक दोन मासे भेटत नाही, पूर्ण बास्केट घेवचा लागता आणि त्याचो लिलाव होता. चार असू दे, पाच माणसं असू दे, त्यांच्यासमोर बोली लावली जाता. जो त्या बोलीत सगळ्यात जास्त किंमत लावता त्या बोलीच्या किमतीक त्याका मासे दिले जातात. चला बोली बघूया कशी लावतात ती. तर आपण सुरमईची ही दोन बास्केटा घेतली आहेत आणि अजो प्रॅक्टिस करता, बघूया कसो प्रॅक्टिस करता तो. कोणी घेतले टप घेऊन गोय. तर गाडीत घाण होता नाही म्हणून येतानाच आपण टब घेतलो आणि किती मासे आमचे ह्याचो आपला हिशोब होतोच. तर आपण सगळे आपण घेतलेले सुरमई किती होत त्याचा हिशोब घालता. खूप कानेरा त्या ठिकाणी मोठे आवाज होत म्हणूनच एका म्हावरे बाजार म्हटलो आता लिलाव चालू हा. तर आपण दोन क्रेट घेतला, साधारण एक शंभर एक सुरमईचे पीस आहेत त्याच्यात. ह्या ती कापी. तुम्ही जर इलात नाही लिलावात मासे घेतलात तर या ठिकाणी मासे कापून दिले जात नाही, तुमका मासे अख्खेच्या अख्खे दिले जातात. तर ते कापून तुमका घेऊचे असले, मोरीप्रमाणे काही मासे असतात किंवा सुरमईप्रमाणे, ते आपण घराकडे तेवढे सफाईपणे कापू शकत नाही, तर या ठिकाणी तुमका कापून देखील भेटतात. ही बायका बसली दिसतात. हो.
फोटो काढतो. बघ बाजारचा कसा कसा. हा नको तेवढेच आहे.
अजो तळ्यावर बसणार आहे कुक मासे. आजा किती करतला आहे त्याचे? हा
सुरमई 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 पाच सौ का पाच पाच सौ का पाच सुरमई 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 सत्तर पाच सुरमई ले लो ले लो पाच सौ का पाच.
यो भैया, यो भैया.
अरे भाभी आजा भाभी आजा भाभी आजा पाच सौ का पाच पाच सौ का पाच भाऊ पाच सौ का दो आजा आजा तुम्हारे लिए पाच फ्री आ जाओ.
असं पुढे.
आणि किशन बाग पुरणार नाही त्याका त्यांका सौंदाळे हव्यात.
हा बोल. हा तर आजा आजाचा असा म्हणणं की मासे आपण घेतलेले पुरणार नाही तर
शंभर पीस सुरमईचं शंभर तरी पण पूर्ण नाही माहिती.
तरी पण पुरणार नाही. तर आपण पुन्हा चाललाव मासे ते ठेवून पुन्हा आणू. आजा खुश झाला, अजो खुश झालो हा. तर बांगड्यांप्रमाणे दिसणारो कोकरी ह्यो जो मासो असता त्याचा आपण एक बास्केट घेतला आणि त्याच्या खाली दिसणारा जा इतर मिक्समध्ये बारीक मावरा का घेतला, कारण आपल्याकडे सारासाठी हे काटेरी मच्छी वापरली जातात, त्यासाठी ती घेतलेली आहे. तर हे सगळे आपल्याकडे एकच टप आणलेलो होतो, त्यासाठी पिशवे घेतले, ते पिशवेत भरताव. दोन पिशवेत भरून घेऊन जाणार. भरपूर झाले मासे. ए मासे आम्ही गाडी घेऊन जाशा ठेव त्याच्यात तो. ज- जा- जगी जास्त कोण जगी जास्त कोण नाही, त्यास धोंडू आहे.
ते बर रांग्या म्हणतात तकडनं. आज आजान जिता चिंगूळ धरलाय ना, हालतात ते आजा.
आल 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 आला तर हालता.
हालता हालता.
मला इंजिन रे, इंजिन रे ट्रेनचा.
आजा आम्ही तू आता हयच राहू. आज व्हिडिओ करते का?
आम्ही बिझनेस वाले आहोत.
चला बस झाले. मासे तर घेऊन झाले होत. आता काहीतरी पोटाचा बघूया. सकाळी उठल्या उठल्या चाय पण न पिता येईल. अर्ध्यानी तर तोंड पण धुले नाही. आता जाऊन आधी वडापाव बिडापाव काहीतरी चाय बी बघूया, मग घरात जाऊया. हे अजून येतात मुंबईवाले पाठसून रवलेले. आता खावा तरी भिंगा गाडी येतो. त्यांका मुंबई उसरान उठान जाऊची सवय झाली या. देवगडचो फेमस वडापाव वडापाव रामाने वडापाव. कॉलेजच्या वेळ घ्यायचा तर लई दिवसांनी येईल. चला जाऊया.
वडापाव दे एक एक.
तोंड माझा.
दोन एकशे बारा घ्या, बारा बब्बन बारा.
हा
आता कोण घरात माणसं बारा पाऊस
न्यू निखिल मध्ये, न्यू निखिल मध्ये
आला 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 पकडा बघे. काय आणले निखिल?
नाही. तर आपण सगळे मासे घेऊन विशाल विशालच्या घराकडे इलाव आणि हे विशालच्या घराकडे मासे आता आपण पार्टी आपल्यासाठी पस्तीस एक सुरमय आणि थोडासा साराक मासे असे बाजूक करून ठेवणार आणि बाकीचे सगळे वाटे घालून जेवढी वाडीत घरात तेवढ्या प्रत्येक घरात हे मासे देणार आहोत. तर साधारण तीन तीन सुरमय आणि सारापुरते काटेरी मासे असे हिशोबात सगळ्या वाडीत देवचे आहोत. बुधवार देखील अकरा दिवस गेले.
अपू अकरा दिवस हैराण झाला म्हणून मासे.
चला हे सगळ्यांका देऊया.
ये ये मुंबई मुंबईवाला येला, मुंबईवाला येला.